पण मग एक दिवस दोन दिवस ती येते, पण मग तिला अपेक्षा असते की कोण गार्गी कॉपी आणि पेस्ट करते बरं का इथं. हे ऑल गुड मॉर्निंग. अजून 12 नाही वाजलेत, गुड मॉर्निंगच आहे. काल रात्री झोपायला अक्षरशः 2 वाजलेत. लेन्स हो क्लिअर आहे, थोडं वाटलं की लेन्स क्लिअर नाही. रात्री अक्षरशः काल झोपायला 2 वाजलेत. रेंडरच होत नाही पटकन, म्हणजे तो खूप वेळ घेत आहे आता सध्या. ते लॅपटॉप बराच किती वर्ष झाले का तेजू लॅपटॉप घेऊन आपल्याला?
झाले असतील 5 ते 6 वर्ष.
5 ते 7 वर्ष झालेत लॅपटॉपला घेऊन. तर त्याचं प्रोसेसिंग आता ते करत नाही आहे प्रॉपरली. रेंडरिंगला फार वेळ घेत आहे, एक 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 पाऊण तास घेत आहे. एक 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 तास नाही, पण एक तासाच्या कमीच घेत आहे, पण तेवढा वेळ जातो ना. एक तास म्हटलं तरी वेळ जातो. आणि मग त्याच्यानंतर मग त्याला अपलोड करायचं, अपलोडिंगला तो स्पीड चांगला मिळतोय, त्याने 15 ते 20 मिनिटामध्ये अपलोड होऊन जातोय, पण मग तो रेंडरिंग करायला वेळ जातोय. नंतर एडिटिंग करायचं आणि तो प्लेबॅक स्मूथली चालायला पाहिजे, मग त्यासाठी आणखीन त्याला पुन्हा त्याला स्मूथली रेंडर करायचं, असे दोन डबल डबल रिवर्क होतोय ना, त्याने बराच वेळ जातोय. आणि मग पुन्हा एक वेळा व्हिडिओ सर्व कटिंग वगैरे सर्व कट्स लागले, त्याच्यानंतर ट्रान्झॅक्शन लागल्यानंतर त्याला पुन्हा चेक करावं लागतं. आणि ते मग आणखीन तिथं वाटलं की हे राहिलं ते राहिलं, बस मग ते आणखीन वेळ जातो त्याच्यात. तर असं करत करत काल रात्रीला 2 वाजलेत आणि सकाळी 7:30 7:45ला उठलो, तर माझी इच्छाच नाही झाली जिमला जायची. तर मग आता काम करत बसलो होतो. एक इंटरव्ह्यू आहे, म्हणजे तो द्यायचा आहे, जो pre recorded audio, pre recorded interview session आहे, ते ते अटेंड करायचं आहे. त्याला 15 ते 20 मिनटं लागतील, पण म्हटलं आपण लगेच घाईघाईत न करता तर आपण आरामात करूया. तर मी त्याला दुपारून आता जिम वगैरे आल्यानंतर मी त्याला करेन. आज गुरुवार, तारीख 22, तेजू 22 तारीख आहे ना आजची? 22 तारीख. तर चला मित्रांनो, आज जिमला जाऊया. होपफुली आज जिम बऱ्यापैकी खाली मिळेल मला ह्या टायमिंगला, तर बघूया. डेडलिफ्टने स्टार्ट केलं आहे आज, बॅक करतोय. बॅक ही कंपाऊंड एक्सरसाइज आहे, यात होल बॉडी एंगेज असते डेडलिफ्ट करताना. तर मी मोस्टली प्रेफर करतो जेव्हा केव्हा पण मी बॅक करतो ना, त्यावेळेस डेफिनेटली मी ट्राय करतो की मी डेडलिफ्ट करणार. It's a very good exercise, whole body exercise एका याच्यामध्येच होऊन जाते. सो ट्राय करा जेव्हा केव्हा तुम्हाला वेट लॉस जर्नीमध्ये असेल किंवा तुम्ही नॉर्मली तुम्हाला मसल गेन पण करायचे असेल तर डेडलिफ्ट नक्की करा. It's effective.
हे गाईज, जिम वगैरे झाली, माझी आंघोळ वगैरे झाली. आता तो लोशन वगैरे होतं डॅन्ड्रफ, अँटी डॅन्ड्रफ, ते आता मी न करता मी काल रात्रीला आणलं आहे शॅम्पू, अँटी डॅन्ड्रफ शॅम्पू. आणि त्याच्याने हे पार्सल मागवलं आहे स्पेशल माझ्यासाठी. तर याची unboxing करायची आहे, ओपनिंग करून बघूया काय मागवलं आहे त्याच्याने. 100% shirt आहे हो ना, पण बघूया कोण. मिंत्रा बाई, बापरे, the soul store. याचे टी शर्ट खूप छान असतं. Okay, so this is a shirt. काय वाटतंय तुला? फॉर्मल? थांब बरं, ट्राय करून बघूया. शर्ट छान आहे बरं का, पण खूप टाईट होतंय मला. आणि हे आहे कॉटन, तर याने काय होईल ना, हे थोडं धुतल्यानंतर अक्सेल, तो आणखीन श्रिंक होईल, तर मग आणखीन टाईट होईल. बघा आता मी काही फ्लेक्स न करता उभा आहे, पण तरी हे टाईट आहे. आर्म्स मोठे आहेत माझे ते जरा, आणि इथे पण टाईट होत आहे. साईज चेंज करावं लागणार. Snack time and movie time. Movie बघतोय Eko नावाची. आतापर्यंत खूप छान मूवी वाटते, म्हणजे दिसते छान मूवी दिसते, पण आता अजून म्हणजे तिचं बरेचसे कॅरेक्टर अजून ओपन व्हायचे आहे तिथले. तर मी तुम्हाला त्याचाही रिव्ह्यू देतो. इथे मटर चिलाचे चालले, मटर खूप गोड आहेत हे. आणि मी जिम करून आलो, तुम्ही बघितलं असेलच, तिथे बसलो मी माझं काम करत. वेळ झाली आहे गार्गीला आणायची. तशी ती येते स्वतःहून, पण मग एक दिवस दोन दिवस ती येते, पण मग तिला अपेक्षा असते की कोणतरी मला घ्यायला यावं, बॅग आणि तिची टिफिन बॅग पकडायला. बघितलं आजकालचे मुलं, आपण स्वतःचं स्वतः ओझं वाहत होतो लहानपणी असताना. कोणत्या प्रकारचा स्टडी चाललाय तुझा? थोडी सांग ना मला, कसल्या प्रकारचा स्टडी हा?
मी बुकमार्क बनवलं.
ती बुकमार्क बनवते, स्टडी नाही करत आहे.
आणि हा आहे मी गोल गोल फिरणारा. ओ <laughs> याला काय आवाज काढला याने असा? तुम्हाला ऐकायला आलं गाईस? हा ऐका गाईस, पुन्हा ऐका.
म्हणजे आता तर चेअर पण जीव सोडायला रेडी आहे की बस हो गया अभी मैं अत्याचार हो रहा है मुझ पे. हाँ?
कुठं म्हणते तिथं. आणि माझी इच्छा व्हायची बरं का.
गार्गी कॉपी आणि पेस्ट करते बरं का इथं. हा बेटा गार्गी, गुड गुड.